राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे सदामामा पाटील यांची शहराध्यक्षपदी नियुक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठा धक्का. अंबरनाथचे ज्येष्ठ नेते सदामामा पाटील यांनी आपल्या सहकाऱ्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश केला असून या निर्णयामुळे स्थानिक राजकारणात नव्या समीकरणांची शक्यता निर्माण झाली आहे. हा प्रवेश मंगळवारी दिनांक 7 ऑक्टोबर रोजी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत झाला. याच कार्यक्रमात पाटील यांना अंबरनाथ शहराध्यक्षपदी नियुक्तीपत्र देण्यात आले, तर डी मोहन यांची कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. यानंतर 9 ऑक्टोबर रोजी सदामामा पाटील यांच्या कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली, जिथे नव्या जबाबदाऱ्यांबाबत आणि नगर परिषदेच्या निवडणुकीच्या तयारीबाबत माहिती देण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष भरत गोंधळे यांनी नियुक्तीची अधिकृत घोषणा केली आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली पक्षाचे संघटन अधिक बळकट होईल असे सांगितले. पत्रकार परिषदेत नवनियुक्त शहर अध्यक्ष सदामामा पाटील, जिल्हाध्यक्ष भरत गोंधळे, किसन तारमळे, कमलाकर सूर्यवंशी, अप्पा मालुसरे, डी मोहन, माजी नगरसेवक सचिन पाटील, पूनम शेलार, पुष्पराज गायकवाड, प्रमोद बोराडे, विनोद शेलार आणि इतर पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदामामा पाटील यांनी सांगितले, अंबरनाथच्या विकासासाठी आणि कार्यकर्त्यांच्या सक्षमीकरणासाठी आम्ही एकजुटीने काम करू. तसेच अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली शहरात विकासाची नवी दिशा मिळेल.
सध्या शहर अध्यक्ष म्हणून सदामामा काम करतील, त्यांच्याबरोबर कार्याध्यक्ष म्हणून डी मोहन सर काम बघतील. हे दोघे नेते अंबरनाथ शहराचे अध्यक्ष म्हणून मामा आहेत, कार्याध्यक्ष ते आहेत. त्या दोघांनी निर्णय घ्यायचा आणि त्यांचे मार्गदर्शक म्हणून आमचे वरिष्ठ नेते तारमळे साहेब, आमचे कमलाकर अण्णा सूर्यवंशी, आप्पा मालुसरे हे त्यांना मार्गदर्शन करतील आणि प्लॅनिंगला ते त्यांना मदत करतील.
खरं म्हणजे आता राज्यात महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणूक होऊ घातलेल्या आहेत. त्याप्रमाणे थोडा कार्यकर्त्यांचा आग्रह पण होता आणि खरं म्हणजे पक्ष बदली करण्याचं खरं जर तुम्ही विचारला की बाबा तुम्ही फास्ट निर्णय का घेतला, मी सगळ्यांची कोणाची अशी मिटिंग घेऊन बोललोच नाही. हा फास्ट निर्णय घेण्याचा पाठीमागचा हेतू एवढाच होता का सदामामाला दुसऱ्या पक्षातले मोठे नेते शोधत होते का तुम्ही आमच्यात या, आमच्यात या. पण आता इकडं तिकडं चुकीचा निर्णय कोणाच्या प्रेशरनी घेण्यापेक्षा किंवा होण्यापेक्षा हा निर्णय मी फटकन जोरात घेतला, म्हणजे सर्वांना न सांगता मी घेतला, कारण मला माहिती होता माझ्या कार्यकर्त्यांना माझ्यावर विश्वास आहे. म्हणून पटकन मी आमच्या जिल्हाध्यक्ष असतील तारमाले साहेब आणि सूर्यवंशी साहेब यांच्या कानावर घातला आणि त्यांनी वरती कळवलं. त्यांनी सांगितलं मामाला येऊ द्या, welcome, घेऊन या. आणि लगेच मला वाटतं 24 तासात मग हा निर्णय झालेला आहे आणि पटकन निर्णय घेतला मी, शहराध्यक्षपद दिलं. आणि मग सगळ्यांना मी सांगतोय आता का आपल्याला एकत्र मिळून काम करायचं आहे. मग युतीमध्ये जो निर्णय अजितदादा तटकरे साहेब घेतील, आमचे जिल्हा अध्यक्ष वगैरे, तो आम्हाला मान्य असेल. आम्ही त्या निर्णयाचं कुठेही म्हणजे असं काही बाधा अडून देणार नाही. 100% ते आदेश आम्ही पाळणारे लोक आहोत.
नगराध्यक्ष पदासाठी महिला रिझर्वेशन जे आहे ते खुलं पडलेलं आहे.
हां.
सचिन दादा यांच्या पत्नी देखील इच्छुक आहेत का?
हा, इच्छुक का नसावं सांगा ना तुम्ही. इच्छुक तर मला वाटतं आता एक 2-4 डझन तरी असतील आमच्या महिला भगिनी. इच्छुकला काय होतं सांगा ना. पण युतीचा जो निर्णय येईल तो अखेरचा असेल, एवढा तर मी 100% मानतोय आणि सांगतो सर्वांना.
बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शिवंबर न्यूजला सबस्क्राईब करा.